सांगलीत गुरुवार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी श्री अक्कलकोट स्वामी समर्थ पादुका आणि पालखी अन्नछत्र मंडळ अक्कलकोट परीक्रमा सोहळा स्वामी समर्थ मंदिर येथे साजरा करण्यात आला. सर्व स्वामी भक्तांनी श्री स्वामी समर्थ आरती, दर्शन आणि प्रसादाचा लाभ घेतला. तसेच श्री अक्कलकोट स्वामी समर्थ प्रतिष्ठान माईघाट सांगली, वेळ सायंकाळी सहा ते रात्री अकरा पालखीचा मुक्काम असणार आहे. दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी शुक्रवारी सकाळी साडेपाच वाजता पादुका अभिषेक आणि दर्शन सकाळी नऊ वाजता, त्यानंतर पालखी मंदिरातून रवाना होणार आहे. तरी सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन स्वामी समर्थ प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आले आहे.
श्री अक्कलकोट स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ पालखी परिक्रमा आज रोजी आपल्या स्वामी समर्थ मंदिरात आगमन झालेलं आहे. दर्शनासाठी आज मुक्काम असल्यामुळे दर्शन आज रात्रभर आहे. भाविकांची संख्या दर्शनासाठी आणि तसेच प्रसादासाठी तशी भरपूर मोठी आहे. आणि उद्या सकाळी दिनांक पंधरा सकाळी साडेपाच वाजता श्री उत्सव मूर्तीची अभिषेक आरती होईल आणि ती पालखी पुढील महाराष्ट्र परिक्रमेसाठी सकाळी नऊ वाजता आपल्या मठातून रवानगी होईल. भाविकांनी उद्याच्या अभिषेक सोहळ्याचाही लाभ घ्यावा. आजच्या सोहळ्याचा अनेक लाभ घेतलेला आहे. महाप्रसादाचाही लाभ आपल्या भरपूर भाविकांनी घेतलेला आहे.